कोणी बोलणार आहे का? बोलेन का कोणी? 2 मिनिटं बोलताय का?
दीपाली ताई बोलायला या 2 मिनिटं.
श्रद्धांजली द्या 2 मिनिटं.
सगळ्या लेडीज घेतल्या तर एक 5
हा, इथं थांबा ना, इथं 2 मिनिटं, इथं 2 मिनिटं बोला. हां.
अमानुषपणे अत्याचार करून तिचा निर्घृणपणेचा तीव्र निषेध होता. मालेगाव येथील डोंगराळ या गावात एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर अमानुषपणे अत्याचार झाला आणि तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. याच गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. कारण आम्हाला माहिती आहे निषेध व्यक्त करून न्याय नक्कीच मिळणार नाहीये, पण तरी पण हा आमचा एक छोटासा तिला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून ही आमची आज शांततापूर्ण रॅली आहे. धन्यवाद.
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या. न्याय यज्ञाला मिळालाच पाहिजे,
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे,
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे,
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
खूप छोटीशी बाळ होती, ती आपल्या घराच्या बाहेर वाळूवर एकटी खेळत होती. तुमचे मम्मी पप्पा कायम तुम्हाला सांगतात ना, एकटं कुठे खेळायचं नाही, एकटं कुठे जायचं नाही, मम्मी पप्पांना न सांगता कुठे जायचं नाही, अननोन पर्सनशी बोलायचं नाही, ज्यांना आपण ओळखत नाही त्यांच्याशी बोलायचं नाही, घरातल्या कुठल्याही गोष्टी त्यांच्याशी शेअर करायच्या नाही, स्पेशली गर्ल्स. ही जी छोटीशी गर्ल्स होती ना बेटा, ती घराच्या बाहेर वाळूवर खेळत होती. तर एक शेजारी कोणीतरी राहणारा एक अंकल होता, तिला ती ओळखत नव्हती. त्या अंकलने तिला कॅडबरी ऑफर केली, तिने घेऊन घेतली. तिला वाटलं चॉकलेट आहे. नंतर त्या अंकलने माहिती तिला काय केलं, तिला मारून टाकलं. छोटीशी बाळ होती, तिला मारलं. तिला माहीत होतं का असं होणार आहे? तिची काय चूक होती?
तिने त्या माणसाकडनं कॅडबरी घेतली. तिला ओळखत नव्हती ती, तरी पण कॅडबरी घेतली. म्हणून तुमचे मम्मी पप्पा सांगतात ना, कोणाकडनंही कुठलीही वस्तू घ्यायची नाही, आई वडिलांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या कोणासोबतही जायचं नाही, घराच्या बाहेर एकटं खेळायचं नाही. ठीक आहे. आज ती छोटीशी बाळ आहे ना, तिला त्या माणसाने मारून टाकलं. त्या माणसाला खूप शिक्षा झाली पाहिजे, मोठी पनिशमेंट मिळाली पाहिजे. मिळाली पाहिजे की नाही? म्हणून आपण सगळे आता इथे जमलो आहोत आणि ही रॅली काढली आहे. ठीक आहे.
Okay, all of you say we need justice. We need justice.
Madam या ना.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
खरं तर आपण सर्वजण या गोष्टीसाठी जमायलाच नव्हतं पाहिजे, अशी निंदनीय घटना ही झालेली आहे. 3.5 वर्षाच्या चिमुकलीवरती एवढे जबरदस्त अत्याचार करून तिची निर्घृण अशी हत्या करण्यात आली. समाजामध्ये असे कंटक जन्मालाच कसे येतात किंवा अशा कंटकांना सरकार जगून कसं देतं? त्यांना त्वरित फाशी झाली पाहिजे आणि या ठिकाणी या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत. जोपर्यंत हिला न्याय मिळत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण असाच लढा चालू ठेवला पाहिजे आणि सर्वसामान्य घरातून सर्वांनी या ठिकाणी त्यासाठी आलं पाहिजे. सर्व महिलांनी तर आलंच पाहिजे, पण पुरुषांनी पण मोठ्या संख्येने अशा लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. या चिमुकलीला आपल्या सर्वांच्या तर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
मला माहित नाही अगोदर काय झालं ते.
तुम्ही रॅली कंटिन्यू करताय ना?
हो.
हा, मग रॅली आपली इथे संपन्न होणार आहे पुढे, तर मग आपण परत इथे
हा, मला खरं तर सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना सांगायचंय की ही घटना घडली का आणि सतत सतत का घडते, त्याच्यावरती आपण कधीतरी विचार केलाय का? आज आपण इकडचे ऐकतो, उद्या दुसऱ्या जिल्ह्यातले ऐकतो, परवा तिसऱ्या जिल्ह्यातले ऐकतो, सतत घडत राहतं. आणि बरं घडतं तर कसं घडतं? म्हणजे तो मुलगा किंवा ती व्यक्ती, तो पुरुष कुठला असतो, तो अगदी जवळचा असतो. तर मला सगळ्या गृहिणींना हे सांगायचंय, काही ऑफिसमध्ये जातात, काही गृहिणी आहेत म्हणजे ऑफिसमध्ये जातात ते पाळणा घरात मुलीला ठेवतात, बरोबर ना?
तर आपण जेव्हा पाळणाघरात ठेवतो किंवा शेजारी ठेवतो तेव्हा आपण काळजी घेतो का की आपलं बाळ सुरक्षित आहे का, त्याला कोण चॉकलेट बिस्किट वगैरे देऊन काही खाऊ देतोय असं आमिष दाखवून त्याला फसवतोय का, त्याचा विचार करतो का? किंवा आपण आपल्या मुलीशी खुल्या मनाने बोलतो का? आज आपल्या इथं जेवढ्या लेडीज जमलेल्या आहेत सगळ्या महिला, त्या प्रत्येक जणी आपल्या मुलीशी मोकळेपणाने बोलतो का हो आपण? बऱ्याच वेळेस असं होतं की आपली मुलगी मैत्रिणीशी खूप छान बोलते, म्हणजे घरातल्यांना माहिती होण्यापूर्वी मैत्रिणीला सगळं माहित असतं, पण घरात माहितीच नसतं की काय चाललंय नेमकं तिच्या आयुष्यामध्ये. ती तर फार लहान आहे, खूपच लहान, म्हणजे अगदी 3 वर्षाची कवळी मुलगी आहे. त्याला काय मिळालं असेल ह्या कृत्यातून देव जाणे, पण हे कृत्य घडलं का ह्याचा पण आपण विचार केला पाहिजे. आपण ह्या ठिकाणी असाही विचार केला पाहिजे, आपल्याला मुलगा पण आहे मुलगी पण आहे, मग आपण आपल्या मुलाला काय सांगितलं पाहिजे तेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या मुलाला सांगितलं पाहिजे की जशी तुझी बहीण आहे, जशी तुझी आई आहे, तशीच ती मुलगीही तुझी कुणीतरी आहे. म्हणजे हे प्रत्येक आईचं आपल्या मुलाला सांगण्याचं कर्तव्य आहे. कायदा काय करतोय, देश काय करतोय किंवा आपल्याला न्याय कधी मिळणार हा दुसरा भाग झाला, पण पहिला भाग आपल्यापाशी पण येऊन शकतोय की आपलंही काहीतरी कर्तव्य आहे ह्या मुलीसाठी, आपणही जागं झालं पाहिजे. आज आपली मुलगी जेव्हा घरी येते, मग ती पहिलीतली असू दे दुसरीतली असू दे, ते आपल्याला आवडी आवडीने सांगते, आई आज असं असं झालं शाळेमध्ये, किंवा असं असं नर्सरीमध्ये प्ले ग्रुपमध्ये असं असं घडलं, माझ्या ह्या मैत्रिणी अमुक अमुक केलं. आपण त्याबद्दल किती विचार करतो हाही प्रश्न आपण सगळ्यांनी एकमेकीला विचारला पाहिजे, स्वतःला विचारला पाहिजे की खरंच आपण मुलीकडे लक्ष देतो का, ती जे प्रश्न विचारते ते प्रत्येक प्रश्नाला उत्तर देतो का. आता दुसरी गोष्ट, प्रत्येक शाळेमध्ये गुड टच बॅड टचचं शिक्षण दिलं जातं, म्हणजे मुलींना थोडंफार ज्ञान मिळतं, पण ह्या 4 वर्षाची मुलगी कदाचित शाळेत पण जात नसेल, मग अशा वेळेस ही जबाबदारी कोणावर येऊन ठेपते? पालकांवर येऊन ठेपते, बरोबर ना? मग ही जबाबदारी खऱ्या अर्थाने आपल्यातल्या आईची, म्हणजे प्रत्येक महिलेची जबाबदारी, मग ती चुलती असो, मावशी असो, आई असो, मग त्या मावशीने, आईने, चुलतीने काय केलं पाहिजे तर आपल्या मुलीला 2 वर्षाची झाल्यावर, दुर्दैवाने हे सांगावं लागतंय, दुर्दैवाने की 2 वर्षाची झाल्यावरच तिला गुड टच आणि बॅड टचचं शिक्षण देण्याची वेळ आलेली. म्हणजे आपल्या मुलीला सांगितलं पाहिजे, अमुक अमुक काका आहे, आपण म्हणतो हा आला आला शेजारचा काका आला, तो आला, तिच्यासाठी तो बापासारखा असतो किंवा भावासारखा असतो, तर तिला कुठं माहिती की हाच उद्या आपला गळा कापणार आहे, नसतं माहिती. म्हणून आपण आपल्या मुलीला जवळ घेऊन समजावून सांगितलं पाहिजे, कुणी असो, काका मामा मावशी कुणी असो, त्यांनी आपल्याला टच करताना कुठं केला कसा केला, हे आपल्या आईला त्यांनी खुले मनाने सांगितलं पाहिजे. आई हा माणूस मला असं करतोय किंवा मला जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय किंवा मला चॉकलेटचा आमिष दाखवतोय, हे आपल्याला आपल्या मुलीला आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि हे तेव्हा होईल जेव्हा आपण आपल्या मुलीकडे लक्ष देऊ.
सरकारचा दोष आहे, न्यायव्यवस्था तर आपली माहीत नाही कधी तिला जाग येईल ते, पण पहिले आपण जागे झाले पाहिजे. कारण आपण जर जागे नाही ना झालो तर आपल्या मुली जगणार नाही तो. कारण असे नराधम जन्माला येतात आणि त्यांना आपलं न्यायव्यवस्था दुर्दैवाने खतपाणी घालते. का खतपाणी घालते माहीत नसतं आपल्याला. म्हणून आपल्या मुलीसाठी, आपल्या समाजातल्या मावशीची असो, बहिणीची असो, कुणाची मुलगी असो, ती कुठलीही असो, कुठल्याही समाजातली असो, तिला जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. 4 वर्षाची मुलीला आपण लाठीमार हे शिकवू शकत नाही, तिला कसं वाचायचं शत्रूच्या तावडीतून हे शिकवू शकत नाही, पण आपण तिला एवढं शिकवू शकतो की समोरचा येणारा पुरुष नराधम, तो काका असो, मामा असो, शेजारचा असो, कुठलाही आसपासचा असो, तो चांगला स्पर्श करतोय का वाईट स्पर्श करतोय, त्याच्याकडून चॉकलेट घ्यायचं की नाही घ्यायचं, किंवा भीतीने त्याने दिलंच, कुणी प्रसाद देतं, मंदिरात जातो आपण प्रसाद देतो ना, प्रसाद तर आपली मुलगी आवडीने घेते, तिला कुठं माहिती त्या प्रसादात काय गुंगीचं औषध आहे, कशाचं औषध आहे, कुठं माहिती तिला. पण हे आपण सांगितलं पाहिजे. प्रसाद आई बरोबरच गेल्यावर खायचा किंवा आपल्या बरोबरच कुणीतरी जबाबदार व्यक्ती असेल तेव्हाच घ्यायचा, चॉकलेट आपल्या घरातली कोणी व्यक्ती असेल तेव्हाच घ्यायचं. हे सांगण्याची जबाबदारी आपली आहे. कायद्यासाठी भांडतोय आपण, न्याय मिळावा ह्या मुलीसाठी, हे तर चांगलीच गोष्ट आहे. पण माझी सगळ्या मैत्रिणींना एक विनंती आहे आणि एक माणूस म्हणून विनंती की आता आपण 20-25 तर जमा झालो असेल नक्कीच, बरोबर? त्या प्रत्येकीने आपल्या जवळच्या कोणी मैत्रिणी असतील, मावशी असेल, कुणी असेल, आपल्या त्यांचे कोणी मुली असतील, त्या प्रत्येकीने त्यांना सांगायचं की 2 वर्षाची मुलगी झाली की तुम्ही गुड टच आणि बॅड टचचं शिक्षण द्या. कारण दुर्दैवाने इथल्या नराधमांनी आपल्याला हे शिक्षण आपल्या मुलींना देण्यासाठी भाग पाडले. कारण आपली मुलगी शारीरिकदृष्ट्या लढू नाही शकत त्या नराधमांबरोबर. म्हणून आता जर आपल्याला आपली मुलगी वाचवायची असेल तर तुम्ही व्यवसाय करा, ऑफिसमध्ये जा, सामाजिकदृष्ट्या काय काम करता येईल ते करा, पण त्याचबरोबर पहिलं रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे आपल्या मुलीसाठी. त्यामुळे मला सर्वांना विनंती करायची की आपल्या मुलीची काळजी घेण्यासाठी, समाजातल्या प्रत्येक मुलीची काळजी घेण्यासाठी, कारण तीही कोण ना कोण असती ना आपली, म्हणून तिच्यासाठी आपणच सगळ्यांनी आपल्या बरोबरच्या 10-15 मैत्रिणी कुणी असतील त्यांना जागा करूयात, त्यांना सांगा की 2 वर्षाची मुलगी झाली की तुम्ही हे शिक्षण द्यायला सुरुवात करा, की तिला कळू दे हा स्पर्श कुठला आहे, हा नराधम कुठल्या नजरेने बघतोय. चिमुकली बाळ आहे हो, 2-3 वर्षाच्या मुलीला नजर काय करणार, पण टच कळतो. ती आई समजून सांगू शकते तिला की हा टच असा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करते, आपण करूयात सरकार विरोधात न्यायासाठी, ह्या मुलीच्या न्यायासाठी भांडूयात, पण आपल्या समाजात जागरूकता जर निर्माण करायची असेल तर पहिले आपण जागे झालं पाहिजे, हे लक्षात ठेवा. न्याय जागा होईलच, पण कधी? जेव्हा आपण जागे होऊ तेव्हा. म्हणून आपण जागे झालं पाहिजे.
सगळ्या महिलांना विनंती आहे, सरकार किंवा न्यायालय देऊ शकतं, पण तरी पण आपण आजची ही रॅली सर्वांनी कंप्लीट करायची, कोणीही रॅली अर्ध्यात सोडायची नाही. चला, हां, कोणीतरी दोन लेडीज येऊन हे फक्त हातात घेऊन या तिथे.
पुढे पाहिजे ना, याच्या पुढे दोन चार जणी नंतर मला.
हां यांच्यामध्ये आणि चार पाच इथे सोडून मग ते.
न्याय द्या, न्याय द्या.
चल आलो गाडी घेऊन.